संडे असल्यामुळे जरा उठायला उशीरच झाला आणि त्यात अकरा वाजल्यामुळे नाश्त्यासाठी भूकही भरपूर लागली होती. रोजचा तो बोरिंग पोह्यांचा नाश्ता खाऊन खूप कंटाळा आला होता. पोटभर असं काहीतरी हवं होतं ज्यामुळे दुपारचंही जेवण मला बनवावं लागणार नाही. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा मेन्यू काय आहे ते. चला तर मग थेट वळूयात आपल्या रेसिपीकडे. हो, grill sandwich, street style grill sandwich. बऱ्याचदा आपण घरी सँडविच बनवतो पण ते बाहेरच्या हातगाड्यावरच्या सँडविच सारखं काही होत नाही. आणि त्यांना जर आपण थेट विचारलं की तुम्ही यात असं काय घालता की जेणेकरून हे सँडविच इतकं टेस्टी लागतं, तर ते काकाही काही सांगत नाही. चला मग आज आपण त्याच सिक्रेट इन्ग्रेडियंट बद्दल जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात आपण सँडविचच्या चटणीपासून. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, जिरे पूड व तुम्हाला आवडत असेल तर खोबरं. खोबरं तसं ऑप्शनल आहे पण आम्हाला आवडतं म्हणून आम्ही त्यात ऍड करतो. व थोडंसं मीठ ऍड करून पूर्ण पेस्ट करून घ्या. तुमची सँडविच चटणी रेडी आहे. त्यानंतर येऊयात आपल्या सिक्रेट इन्ग्रेडियंटकडे, जो प्रत्येक स्लाइसवरती स्प्रेड करण्यासाठी वापरला जातो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ, जिरे पूड, धने पूड, थोडा चाट मसाला व अर्धा टेबलस्पून थोडासा गरम मसाला. यात लाल तिखटही तुम्ही अर्धा टेबलस्पून ऍड करू शकता तुमच्या आवडीनुसार. चला तर आपला सिक्रेट मसाला रेडी आहे सँडविचसाठी. इथे मी सँडविचची पूर्वतयारी करून घेतली होती. काकडी, कांदा, टोमॅटो, उकडलेल्या बटाट्याची स्लाइस, बीट व तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शिमला मिरची देखील ऍड करू शकता. आम्हाला सहसा शिमला मिरची आवडत नाही, त्यामुळे ती मी स्किप केली आहे. सँडविचसाठी जे काही इन्ग्रेडियंट लागतात ते सर्व इथे मी रेडी ठेवले आहेत. आपला secret ingredient masala, mayonnaise, tomato ketchup, butter, cheese व चटणी व ब्रेड. हा सगळा सेटअप एकदा का रेडी करून ठेवला की सँडविच बनवणं अगदी सोपं होऊन जातं. महत्त्वाची टिप्स ही आहे की सँडविच बनवण्यासाठी सँडविच ब्रेडच तुम्ही वापरा. ब्राऊन ब्रेडने सँडविच चटणी लावल्यानंतर चटणी ॲब्झॉर्ब करून घेतं व लूज होऊन जातं. सर्वात प्रथम ब्रेडच्या स्लाइसला आपल्याला बटर लावायचं आहे. बटर लावल्यामुळे चटणीचं जे काही कोटिंग आपण वरतून लावणार आहोत ते आतमध्ये ॲब्झॉर्ब केलं जात नाही, त्यामुळे ब्रेड लूज होत नाही. चटणी लावून झाल्यानंतर टोमॅटो केचप व मेयोनीजचं मिश्रण लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आवडीनुसार स्लाइसचे लेअर लावायचे आहेत. तर मी इथे सर्वप्रथम काकडीचे स्लाइस लावून घेते. तुम्हाला हवे तेवढे स्लाइस तुम्ही लावू शकता. इथे मी शक्यतो चार ते पाचच स्लाइस लावून घेते काकडीचे. तर चारही बाजूनी इक्वली तुम्ही आधी काकडीचा स्लाइसचा लेअर तयार करा. त्यानंतर तुम्ही बीट किंवा जे काही तुम्हाला त्यानंतर जे काही ऍड करायचं आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऍड करू शकता. वर खाली कसंही लावलं तरी चालतं. ओके.
तर इथे मी नेक्स्ट टोमॅटो ॲड केला आहे. टोमॅटोबरोबरच मी कांदा देखील ॲड केला आहे. मिक्स तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. तर त्यानंतर इथे लास्टला मी पातळ अशी बीटरूटची स्लाइस ॲड केली आहे. स्लाइस लावताना शक्यतो काळजी घ्या की जे काही तुम्ही कांदा, टोमॅटो, बटाटा ह्याचे जे काही स्लाइस कटिंग केले आहे ते अगदी पातळ असे कापा कापतानाच. जास्त जर जाड असतील तर तुम्हाला लेअर लावायला सुद्धा प्रॉब्लेम येईल आणि सँडविच आपल्याला रोस्ट करतानाही प्रॉब्लेम येणार आहे. तर इथे लास्टला आपण बटाट्याची लेअर लावून घेऊयात. मी जास्त जरा जाड कापल्यामुळे एक ते दोनच स्लाइस फक्त ॲड करणार आहेत, पण शक्यतो बटाट्याचे स्लाइस हे सुद्धा तुम्ही पातळ असे कापा. सर्व स्लाइस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला जो काही वरती आपण टॉपअपला ब्रेड लावणार आहोत त्याला देखील सेम पहिल्यासारखं बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यानंतर चटणीची लेअर लावायची आहे. चटणी लावून झाल्यानंतर तुम्हाला मेयोनीज आणि टोमॅटो केचपचं जे काही मिश्रण केलं होतं त्याची लेअर लावून घ्यायची आहे. चटणी, मेयोनीज, बटर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील लावू शकता. कोणाला तिखट जास्त आवडतं तर कोणाला तिखट कमी आवडतं. त्यानंतर आपण बटाटा वगैरे जे काही स्लाइस लावले होते त्याच्यावरती आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट मसाला स्प्रेड करून घेणार आहोत. त्यानंतर चीजची लेअर ॲड करणार आहोत व आपण हे सँडविच आता रोस्ट करायला ठेवणार आहोत. सँडविच रोस्ट करण्यासाठी तुम्ही कोणत्याही भांड्यात करू शकता, तव्यामध्येही करू शकता किंवा जर तुमच्याकडे असं सँडविच मेकरचं भांडं असेल जे ठेल्यावरती जास्तीत जास्त यूज केलं जातं ते जर असेल तर तुम्ही त्यातही करू शकता. तव्यामध्ये भाजायला थोडासा वेळ लागतो आणि ह्यामध्ये सँडविच खूप पटकन भाजलं जातं. फास्ट गॅसवर दोन ते तीन मिनिटात सँडविच भाजून देखील होतं. सँडविच भाजत असताना आपल्याला अधूनमधून उघडून बघायचं आहे. जे दुसरं सँडविच आहे इथे ते मी थोडंसं कमी भाजलं आहे आणि माझ्यासाठी मी जास्त भाजून घेतलं आहे. मला थोडंसं ब्राऊन सँडविच आवडतं, जास्त भाजलेलं. तुम्हाला जर कमी भाजलेलं आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाईटही भाजू शकता. रेडी आहे आपलं स्ट्रीट स्टाईल सँडविच. आपला सिक्रेट मसाला ट्राय करून नक्की एकदा हे सँडविच तुम्ही बनवा व मला कमेंट करून सांगा कसं झालं होतं. मस्त खा, स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.